रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा, तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. आणि तर झालेली आपली आलं काढायला सुरुवात. तर बघा, रेबल पण आलेलं आहे आणि आलं पण बघा तुम्ही आता काढायचं काम चाललेलं आहे. तर तिकडल्या शेतामधलं काढून झालं आणि असे कट्टे उभा केलेले आहे बघा, लाल पोतड्याचे. तर आता हे थोडं तुकडं होतं म्हणून हे लवकर झालं, आता छोटं होतं आणि आता तिकडलं ते मोठं तुकडं काढून झालेलं आहे. तर बघा, हे असा कट्टा भरलेला आहे. तर बघा, असे कट्टे भरलेले आहे. तर आता जवळपास काढायची झालेलीच आहे. बघा, एवढ्या ते 3 साऱ्या राहिल्या, 1 2 3 साऱ्या राहिलेल्या आहे आणि पुढं तोंडाला अर्ध राहिलेलं आहे. आणि अद्रक बघा, बघ किती मस्त अद्रक आहे. चहामध्ये इतकी मस्त लागते नाही अद्रक. पण यंदा आम्ही लवकर देऊन का बरं देऊन टाकली माहिती आहे का तुम्हाला? तर यंदा आहे ना लवकरच द्यायचा निर्णय घेतला, कारण की शेत पण रिकामं करायचं होतं आणि ठेवून पण आता पाणी द्यावं लागत, कारण की मुरमट राणा असल्यामुळे ना तर ठेवता नाही येत.
वहिनीतलं चाललं, वहिनीतलं कांदा इथंच घ्या आता.
काय
का आता स्वयंपाकाला लागायचं आपल्याला.
असं स्वयंपाकाला जायचं. बघा, दिवस माळायला गेला, बघितलं ना तुम्ही सूर्य कसं चमकतो. हे भाभी बघा किती मस्त खांदी त्या.
भाभी यूट्यूब पे जाने वाली है.
बघा भाभी नाही ना. आणि हे पपईचं झाड आता मध्येच आलं बरं का. आता हे आम्हाला सोडायचं आहे पपईचं झाड, काय आम्ही काढणार नाही, कारण की झाडं वाढायला खूप दिवस लागते, म्हणून आम्ही ते झाड काढणार नाही. लय मस्त पपया आहेत त्याला. आणि शिडचे पपया आणलेले होते ना, तर ते लावलेले आहे. तर बघ एवढं काढायचं राहिलेलं आहे आता. एवढं म्हणजे आता 6 वाजूस तर एवढं पूर्ण व्हायला बसलं नाही, तर उद्या सकाळी होईल काहीतरी, नाही व्हायचं.
नहीं होणार सहा कसं नहीं होणार भाभी, अभी नहीं होने वाले ना.
तर बघा असं काढून टाकलेलं आहे तिने. तर हे खांदून घेतलेलं असतं, त्याला असे मुळे असतात, ते एकदम स्वच्छ करून घ्यायचं, मस्त काढून घ्यायचं आणि एकदम निर्मळ होतं मग. बघा असे पंजे असतात अद्रकीचे.
तर आता कट्टे बघा इथं भरलेले आहे.
कट्टे दाखवा ना.
तर इथं काही भरायचे राहिले.
तिकडं.
तर ते दुसऱ्या शेतामध्ये भरपूर कट्टे निघलेले आणि हे शेत थोडं आहे ना आमचं तकलं होतं, एवढं काही खास आलेलं नव्हतं, पण एकदा लवकर देऊन टाकलं, कारण की नको लई मग खराब होऊन जाईन, काही उपयोग होणार नाही. होतीन तेवढेच पैसे तर पदरात घ्यायचे पाडून. इथं एक पपईचं झाड आहे, त्याला फुलं पण लागले बरं का.
चलो चलो चलो.
तर चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय, रामकृष्ण हरी.